मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता उर्मिला आणि विक्रांत गॅलरीत येतात, वरती घरावर टेरेसवरती आलेले असतात आणि दोघेजण बोलत असतात. तर आता इकडं जी चिकू आहे ती म्हणत असते की काय बोलत असतील हे दोघं इकडे एवढ्या याच्यात येऊन, सगळेजण खाली आहे आणि दोघं काय करत असेल. ती बघायला येते पण त्यांचं बोलणं ती चोरून ऐकत राहते, पण यांना माहीतच नसतं. तर आता विक्रांतला ती म्हणते की विक्रांत आता आपण काय करायचं, आपण जो प्लॅन करतोय तो सक्सेस होतोय. पण आता इंद्र लगेच विक्रांत म्हणतो की उर्मिला तू लगेच खुश नको होऊ, आपल्याला एवढ्यावर थांबून चालणार नाही आहे, आपल्याला अजून पोटं पाऊल उचलावं लागणार आहे, त्यामुळं तू एवढा विचार खुश नको होऊ. तर ती म्हणते की मग आता आपण काय करणार आहोत. तर तो म्हणतो की हे बघ आता आपण आहे ना इंद्राला आहे ना, इंद्र येत राहील गाडी गाडीतून घरी आणि घरी येत असताना ट्रक बोलवायचा आणि ट्रकने इंद्राला उडवायला लावायचं, म्हणजे ट्रक इंद्राला उडवून देईल, म्हणजे बरोबर आपलं काम होऊन जाईल. तर आता लगेच विक्रांत असं म्हणतो आणि उर्मिला म्हणते ठीक आहे मग आपण असंच करूयात आणि विक्रांत इंद्रा भाऊजींना उडून देऊयात. तर ते म्हणतात की मग ठरलं ना, मग आता ते दोघं प्लॅन करतात आणि इकडं जी चिकू आहे ती त्यांचं बोलणं ऐकते. तर आता बघूया जी राणी आहे ती राणी इकडे आता देवासमोर येते, देवाच्या घरात येते, देवघरात, आणि ती बरी उंघरायला ती देवासमोर हात जोडत असते आणि देवाला प्रार्थना करत असते, देवा आमचं नातं असं कधीच तुटून देऊ नको, आमची मैत्री कधीच तुटून देऊ नको, कारण की इंद्र सर माझ्याजवळ नाही आले, माझ्या प्रेमात नाही पडले ना तरी चालेल, पण मला आमची मैत्री अशीच हवी आहे, कारण की इंद्र सर मैत्रिणी तरी माझ्याजवळ राहतील ना, त्यामुळं मला इंद्र सर असेच हवे आहेत, ते माझ्या प्रेमात पडले तरी काही नाही, पण मग त्यांना माझ्यापासून दूर घेऊ नको जाऊ, त्यांना दूर माझ्यापासून करू नकोस, असं ती हात जोडून देवासमोर म्हणत असते आणि म्हणत असते आमची मैत्री कधीच तुटली नाही पाहिजे, आमची मैत्री घट्ट अशीच आयुष्यभर राहिली पाहिजे, असं म्हणत असते. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता काय घडतं, खरंच हे यांचा प्लॅन सक्सेस होईल का आणि राणी आणि इंद्राची मैत्री आयुष्यभर टिकेल का, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.